मिल परिसरातील जागृत देवस्थान येथे श्री गजानन महाराज मंदिरात प्रकट दिनानिमित्त भव्य भंडाराच्या निमित्ताने महाप्रसाद वाटप. मिल परिसरातील जागृत श्री गजानन महाराज मंदिर आज प्रकट दिनानिमित्त आज दिनांक 20 फेब्रुवारी 2025 रोजी विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. तसेच महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. मिल परिसरातील भक्त यांनी श्री गजानन महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. या महाप्रसाद वाटपाच्या वेळी धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, माजी सभागृह नेते बंटी मासुळे, माजी नगरसेविका सुरेखाताई ओगले, सामाजिक कार्यकर्ते तुषार भाऊ नवले, सौ कविताताई शीतल नवले, इंजिनियर शीतल नवले, श्रीमती आशाताई पाटील, पैलवान जितूभाऊ विखे, विकास बाबर, श्रम राज्याचे संपादक अतुल पाटील, जालिंदर जाधव, दयाराम पाटील, नाना महाले, दादाभाऊ महाले, गोपाल चौधरी, सुनील ढापसे, गोविंदा सोनवणे आदी सर्वच भक्त व कॉलनीतील नागरिक मोठ्या संख्येने या महाप्रसादाच्या वेळी उपस्थित होते.
माझं नाव दयाराम मारू पाटील. आम्ही श्री गजानन महाराज मंदिरातले सेवेकरी आहेत. आमचे मंदिर 17 वर्षापासून इथं स्थापन झालं आहे. तरी दरवर्षाला प्रमाणे आम्ही यावर्षी आमचे अध्यक्ष शीतलाबा मराठे वारल्यामुळे 3 दिवसाचा कार्यक्रम ठेवला. तरी या पहिल्या दिवशी 18 तारखेला पारायण ठेवलं एक दिवसाचं व 2 दिवस मारुती हवन म्हणून होम केला व आज पूर्णाहुती झाली. त्यानंतर प्रगट दिवस साजरा होते. तरी सर्व भाविकांनी प्रसाद घेऊन जातात. कमीत कमी 10,000 भाविक आमचे प्रसाद घेऊन जातात. तरी या वर्षाला संध्याकाळी कीर्तनाचा कार्यक्रम आहे. तरी तो कीर्तनाचाही सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती.